नमो बुद्धाय, जय भीम. मला चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आश्रय तुमचं मनापासून स्वागत करते. बा कसं पाहते उलचाक पाहून तो आणखीन झोपते, कारण त्याच्यासमोर मी व्हिडिओ कॅमेरा आणला होता म्हणून. आता दुपारचा टाईम आहे, सगळेजणं कामाला गेले होते, बहुतेक 1-1:30 वाजला होता. आणि बाहेरचे कामं मी केले होते सगळे, म्हणजे कपडे धुत झाले होते, भांडे घासून झाले होते, स्वयंपाकघरातलं सगळं सामान आवरून झालं होतं. फक्त हे दोन खोल्यामध्ये एवढं पूर्ण क्लीन करायच्या होत्या, तर मग त्यासाठीच मी या खोलीत आली. तसं दिवसभर मी याच खोलीत असतो, फक्त सकाळ आणि संध्याकाळ तेवढं स्वयंपाक खोलीत स्वयंपाक करापुरतंच तेवढं जात असतो, तेवढी क्लिनिंग करापुरते तिकडे जात असतो. <coughs> मला म्हणतात आवाज थोडासा ब्रेक होईल, कारण तब्येत 2-4 दिवसापासून बरी नाही, माली नाही, नाशरीची नाही, तर दोघांनी नाही, दोघांनी आम्हाला ताप आहे, त्याच्यानं आवाजचाच थोडा प्रॉब्लेम येईल तुम्हाला. तर हे बेडवर सगळं बेडची जी बेडशीट असते आणि आपलं जे हे होते उस्तीचे कवर होते ते मी धुवायला टाकले होते. धुवायला टाकल्याच्यानं मी तसंच ठेवलं होतं. त्यात आश्रयाचे काही खेळणे होते, काही कपडे होते आणि यांचा टावेल होता, आणखीन काही सामान होते जे रोजच्या वापरात लागतात. सामान म्हणजे काही नाही, असे कपडेच होते जे रोजच्या वापरात लागतात, म्हणून ते एक साईडच ठेवले होते मी. आणि चादरची तर तीच घडी करून ठेवली होती. त्याच्या आश्रयाचे खेळणे होते काही, काही साईडला ठेवले, काही एक पलंगावरच ठेवलं. त्याचा डॉगी आहे तो त्याच्यासोबत लय मस्त खेळते तो त्या डॉगीसोबत. आणि कालच काय झालं, अन्नप्राशनचा कार्यक्रम होता आश्रयाचा, तो 6 महिन्याचा पूर्ण झाला, 7वा महिना लागला त्याला. तर त्याचा अन्नप्राशनचा कार्यक्रम केला आम्ही, म्हणजे घरीच केला आणि नॉर्मल केला, काही एवढं थाटामाटात नाही, काही नाही. 4-5 बाया बोलावल्या आणि <clears throat> वंदना घेतली, खीर बनवली, काही चिवडा केला आणि खीर त्याला चारली. तर एवढ्यापुरतंच केलं, थोडंसंच केलं, पण खीर करायसाठी आणखीन चिवडा वाटायसाठी काही सामान पाहिजे होतं, ते वरून काढलं होतं सज्जावरून, म्हणजे काही गंज काढले होते, वाट्या काढल्या होत्या, ते काचाच्या जे दिसतात तुम्हाला, काचाच्या वाट्या काढल्या होत्या, काही कप काढले होते, मोठे ताटं काढले होते, तर ते काढले होते. तर पण ते घासून घुसून आज सकाळी म्हणजे आज ठेवायचं होतं मला, तर ठेवलं ते. पण हात पुरत नाही, म्हणजे वर असल्याच्यानं मला हात पुरत नाही, त्याच्यावर मग पलंगावर चढूनच ठेवणं पडलं मला, तर ते तसंच ठेवलं होतं म्या. आणि आता बेडची क्लिनिंग तर झाली, बेडची क्लिनिंग पाहून घ्या एक वेळा अशी झाली. याच्यावर बेडशीट टाकायची राहिली, आता पुढच्या व्हिडिओत तुम्हाला बेडशीटही दिसेल त्याच्यावर आणि कवरही दिसतील. आता आजूबाजूनं जे राहिलं, आता बेडच्या जवळ एक खिडकी आहे, तेच आवरायचं होतं. तो जो डब्बा दिसते मागं, त्याच्यात चिवडा भरून ठेवला होता. दोनच खोल्या, तर जास्त सामान ठेवायला जागा नाही, त्याच्यानं मग कोणती वस्तू कुठे, कोणती वस्तू कुठे असंच ठेवावं लागते. तर तो डब्बा चिवडा होता त्याच्यात, तर तो डब्बा तिथंच ठेवला तुम्ही. आणि त्याच्यावर काहीतरी आशूचे कपडे होते, काही बारीक चिरीक सामान होतं, ते घडी करून मी तसंच ठेवायचा विचार केला होता की बाबा आपण आताच्या इथंच ठेवू, तिथं ठेवल्याच्यानं कसं मलाही सोपं पडेल, आश्रयाचे काही कपडे लागले तर पटकन घेता येते.
एका ड्रेसवरचा त्याचा टेडी होता, तो काढला होता त्यानं खेळासाठी, म्हणजे मॅच काढून दिला होता खेळासाठी, तो त्याच्यासोबत खेळते म्हणून. म्हणजे आश्रयचे कपडे माझे घडी करून ठेवले होते ना, त्याच्यावर तो माझा टेडी असाच डेकोरेट म्हणून ठेवून दिला. चांगला दिसत जाय, मस्त दिसत जाय. एक लाईना गिल्ला दिसत असेल तुम्हाला बारीक एकदम, त्याच्यात आश्रयसाठी सैद आणलं होतं. तर सैद खाल्ल्यानं काय होते, लेकराले ना सर्दी होत नाही. आणि आमच्या सासूबाईचं म्हणणं आहे असं की लेकरू लवकर बोलते, तर त्याच्यानं ते नेहमी त्याला चारतात, म्हणून ते गिल्लासात सैद आणून ठेवलं होतं. त्याला सकाळी चारलं म्हणून तो गिल्लास तिथंच राहिला होता. तर तोच गिलास नंतर मी उचलून ठेवला, आता ठेवला उचलून. तर तिथं एक प्लेट दिसते पलंगावर, मी आताच ठेवली ते प्लेट. आशूची त्याच्यात मालिश करत असतो, म्हणजे तेल घेत असतो मालिशसाठी. तो खाली जे आहे ते प्लाझा टॉय आहे, आशूचंच आहे, ते इकडून उचलून तिकडे ठेवायसाठी म्हणून ठेवला. आणि पाण्याची कुटी जी दिसते तुम्हाला आता, कोटी दिसते स्टीलची, ती पाण्याची कुटी घरातच ठेवतो आम्ही, काऊन की आमच्या घराला आवार नाही, आवार नाही. आणि स्वयंपाक खोली जी आहे ती एवढी व्यवस्थित नाही, कारण तिकडे पाणी पाणी आहे, तिकडे भरून ठेवत असतो आम्ही पाणी, त्याच्याबद्दल विषय नाही, पाणी तिकडे भरून ठेवत असतो. पण कसं आहे, तिकडे या घरातून तिकडे जा, त्या घरातून इकडे या, मग असं जास्त चकरा होतात. म्हणून आमची सासू म्हणते की एक इथंच ठेवायचं. आमच्या सासूच्या मनानंच होते सगळं, मनानं काही होत नाही इथं. तर सासू म्हणे की इथंच आणून ठेव बाई, 17 चकरा मारू नको, लेकरू एकटं असते घरात. तर म्हणजे एक कुटी आम्ही पाण्याची इथंच ठेवतो, म्हणजे संध्याकाळच्या टायमाला, सकाळच्या टायमाला आम्ही जेव्हा जेवणं करतो, याच खोलीत बसून जेवणं करतो आम्ही, तर त्याच कोटीतलं आम्ही पाणी पित असतो. <clears throat> आता हे ड्रेसिंग टेबल आहे समोर, ते कपाट आणि हे सगळं मला अंदन आलं होतं लग्नात. फ्रीज काकानं दिलं होतं, ड्रेसिंग टेबल जो आहे तो आत्यानं दिला होता, साईडला कपाट आहे ते बाबांनी दिलं होतं, सॉरी ते ताईनं दिलं होतं मोठ्या. आणि हा जो दिवाण आहे तो बाबांनी दिला होता. आणि वरचे काही डबे आहेत, काही लय भांडे आहेत वरती, आता बारीक बारीक आहेत, काही <coughs> वरचे काही भांडे आहेत, ते सगळे सज्जावर तसेच लावून ठेवले होते. आता काही डीप क्लिनिंग करावे लागते, काही चांगली होते क्लिनिंग, काही नाही होत. ते का आश्रयाच्यानं कसं असते, रोजचा पसारा होतेच घरात, त्याच्यानं काही आवरणं होते, कधी नाही होतं. मग असंच काहीतरी मला टाईम भेटला किंवा आश्रय झोपला तर मग मी आवरून घेत असतो. <clears throat> कसं आठवड्यातून म्हणा की 8 दिवसातून म्हणा की 4 दिवसातून म्हणा, तुम्ही एक वेळा जरी असं पूर्ण व्यवस्थित वस्तू जागेवर जर ठेवत असाल तर चांगलं राहते, म्हणजे ते नेहमी तसंच राहते. आता त्या ज्या दिवशी मी क्लिनिंग केली त्याच्यावर 3 ते 4 दिवस मला तसंच राहते. पण कसं असते, आश्रयचे बाबा, आश्रयची आजी, त्याचं कसं असते की एक वस्तू घेतली कुठून काढली की ते बरोबर जागेवर ठेवत नाही, ते ते कुठेही ठेवून देतात. तर मग त्याला म्हणता येत नाही एवढं, कारण ते दिवसभर वावरात असतात, कामाला असतात, तर मग एवढं मला म्हणता येत नाही. मी म्हणलं तर ते ठेवतातच जागेवर, पण मी एवढं काही मी म्हणत नाही. तर जेवढं माझ्याकडून होते करतो.
कारण घर मला आहे, जेवढं क्लीन ठेवलं, जेवढं चांगलं ठेवलं, तेवढं चांगलंच राहील, तेवढं चांगलं वाटेल. कोणी येणार जाणार असते, कोणी असते, ते पाहून कसं चांगलं वाटलं पाहिजे, प्रसन्न वाटलं पाहिजे, घरात तसं गमीन असं वाटलं पाहिजे. <clears throat> तब्येत बरोबर नसल्याच्यानं व्हिडिओ मी लई दिवस झाले एडिट केला नव्हता हा. तर मी मागच्या व्हिडिओत बोलली होती की बा तुमच्याजवळ काही आयडिया असेल एडिटिंगसाठी चांगला, याच्यापेक्षा बेटर होत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. कारण मी नवीन नवीन यूट्यूबवर आली, मला एवढं एडिटिंगचं जमत नाही. तुमच्याजवळ जेवढी आयडिया असेल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मधातच व्हिडिओ मला बंद करावा लागला, कारण आश्रयाची आजी आली होती आणि आजी आल्यानंतर मग ते वावरातून आल्यावर मला काही कामं त्याची करून द्यावं लागतात, त्याच्यानं व्हिडिओ बंद करते. बाय.